कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
एकीकडे रत्नागिरी शहर आणि ग्रामीण भागात आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असली तरी दुसरीकडे मात्र भाज्यांचे दर प्रचंड वाढले असल्याने गृहिणींचं बजेट मात्र कोलमडलं असल्याने त्यांच्यात संताप व्यक्त करण्यात येतोय. उन्हाळी हंगामात बाजारात भाज्यांचे मोठ्या प्रमाणात आगमन होते, त्यामुळे दरही कमी असतात. परंतु यंदा मात्र उन्हाळी हंगामातच सर्वच भाज्यांचे दर कडाडले असल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटू लागलाय. दरम्यान मागील काही दिवसांपासून कोल्हापूर येथे पडणाऱ्या अवकाळी पावसामुळेच आज बाजारात टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, कोबी, वांगी इत्यादी भाज्यांचे दर मोठ्या प्रमाणात वाढले असल्याचं एका व्यापाऱ्यांनी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलजवळ बोलताना सांगितलं.
एकूणच भाज्याचे रेट आता वाढलेले आहेत, काय त्याचा परिणाम, म्हणजे भाजी कशी आहे आवक?
भाजी रेट वाढल्या कारण की कोल्हापूरला पाऊस पडल्यामुळे भाजी रेट भरपूर वाढलेले आहे. त्याच्यामुळे इकडे भाजी आवक कमी जास्त झाल्यामुळे, कमी झाल्यामुळे भाजी इकडे कमी भेटते. परत बी 200 रुपये किलो, फुलावर 80 रुपये किलो झालेलं आहे आता. टोमॅटो 40 रुपये किलो आहे आणि हे दर एक अजून महिनाभर तरी असे दर राहतील.
रत्नागिरी येथे भाजीपाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, परंतु दर मात्र प्रचंड वाढले असल्याचं दिसून आलं.
भाज्या महाग झाल्या आहेत, भाज्याची आवक कमी झाल्यामुळे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.